नमस्कार मित्रांनो, आज आपण ही इथं काल आपण पाळी घालून घेतलेली होती, तर आता ह्याला दांड काढून घेणार आहोत हे पहिल्यासारखे व ह्याच्यामध्ये टोकन यंत्राने आपण गहू पेरणार आहोत. जे आपला पहिला गहू पेरलेला होता ते आता थोडा थोडा दिसत आहे. एका जागा 5 ते 6 असे पडलेले आहेत. हे पाहू शकतात तुम्ही. आता आपल्या बऱ्यापैकी असा गहू दिसत आहे. तर आता आपण हे पलीकडचं रानाचा वापसा झालेला नव्हता, त्यामुळं आपण पहिल्यांदा त्याला पाळी घालून घेतली व आता ही त्याला असेच या प्रकारे दांड काढून याच्यामध्ये टोकन यंत्राने आपण गहू पेरणार आहोत. हे आता तुम्ही पाहू शकता, हे आपण टोकन यंत्राने लावल्यामुळं म्हणजे आपण जसं मजूर हे लावून आपण जसा गहू लावतो त्याच प्रकारे हे उगलेलं आहे. एका जागा 5 ते 6 असे बी पडलेलं आहे आपलं, हे तुम्ही पाहू शकतात. व जो अजून काही थोडा थोडा निघायचा राहिलेला आहे तो एक उद्या संपूर्ण असा आपल्याला ते दिसन. कुठं जिथं जास्त माती नाही तिथं बऱ्यापैकी दिसत आहे. व मजूर लावताना तरी थोडं इकडं तिकडं होऊ शकतं, पण टोकन यंत्रामुळं आपण व्यवस्थित लावलेलं आहे. याच्यामध्ये नंतर आपण जे सायकल कोळपा आहे हे पण चालू शकतो, त्यामुळं आपण हे असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. थोड्या थोड्या आता हे आपल्याला प्रत्येक दांडामध्ये आपण 3 अशा काकऱ्या लावलेल्या आहेत. आता आपण इकडं हे जे तुम्ही रान बघत आहात, आता आपण विडरमध्ये डिझेल ते टाकून विडर चालू करून घेणार आहोत. हे जे गहू आहे ते एकदम व्यवस्थित बघा तुम्ही, जे आपलं ते अंतर आपलं जे खटके आपण बसवले होते तर बरोबर एक टिचीच्या अंतरावर हे गहू आपले पडतात व व्यवस्थित चांगल्या प्रकारे उगलेले आहेत. आता आज आपण जे टोकन यंत्राचा मागं व्हिडिओ आपल्याला लाव जसं चालवताना ते टाकण्यात आला नव्हता, पण आज आपण दांड काढून टोकन यंत्राचा पण व्हिडिओ टाकणार आहोत. पहिल्यांदा आपण विडर पुसून ते घेतलेलं आहे, आता त्यात डिझेल ते टाकून घेऊ. त्या दिवशी कॅन आणली होती व अर्ध लिटर अर्ध डिझेल आपलं विडरमध्ये बसलं होतं टाकीमध्ये. आता हे अर्ध उरलेलं आहे ते आता आपण टाकत आहोत.
चलिले. भरलं का? आताच टाकलं होतं ना ते अशातच. बरंच.
आता आपण डिझेल टाकी फुल केलेली आहे. आता आपण विडर चालू करून घेऊ आणि ह्याला जी पलीकडे थोडी पाळी राहिली तेवढी एक घालून घेऊ आणि नंतर याला त्या दाव्याने आणि पोत्याने दांड काढून घेऊ आपण.